आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. दोन हजार चोवीस विधानसभेचा या अनुषंगानं महासंग्राम विधानसभेचा या खास कार्यक्रमामध्ये आज आपल्याबरोबर आहे संजय काटे साहेब, ज्येष्ठ पत्रकार आहेत, शिवाय राजकीय विश्लेषक आहेत. अनेक गोष्टींची त्यांना जाण आहे आणि प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याची त्यांची वेगळी दृष्टी आहे. त्या अनुषंगानं आज आपण या विधानसभेचा एकूण मागोवा आपण घेणार आहोत. साहेब नमस्ते.
नमस्ते.
माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा राहील की आता ही दोन हजार चोवीस विधानसभा खूप अटीतटीची ठरली, तर एकूण या इकडे आपण कसं पाहता?
दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक श्रीगोंद्यात पुरतीच नव्हे तर जिल्ह्यात आणि राज्यात गाजत होती. याचे सुरुवातीचे कारणही अनेक वेगवेगळे होती. उमेदवारा मिळवण्यापासून तर उमेदवारा लादण्यापर्यंत अनेक ठिकाणी चढाओढ पाहायला मिळाली. निकाल काय लागला याच्या अगोदर निवडणूक सुरू झाली त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती, कारण चारच महिन्यापूर्वी लोकसभा निवड लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि निवडणुकीत अनपेक्षितपणे म्हणजे कोणाच्या ध्यानीमनी सुरुवातीला नसताना वि डॉक्टर सुजय विखे यांना जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस हजाराचं श्रीगोंदे तालुक्यातून मताधिक्य कमी मिळालं. पर्यायाने खासदार निलेश लंके यांना ते मताधिक्य गेलं. त्यानंतर हो घातलेल्या या निवडणुकीकडे विशेष लक्ष होतं आणि तुतारी चिन्ह मिळेल तो जिंकेल अशी सुरुवातीच्या काळात जी चर्चा सुरू झाली तीच खरी विरोधकांसाठी अडचणीची ठरली असं सुरुवातीच्या काळातच लक्षात येत होतं. कारण माजी आमदार राहुल जगताप हे राष्ट्रवादीकडून लढण्यास इच्छुक होते आणि ते प्रबळ दावेदारही होते. परंतु राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अचानकपणे महा महाविकास आघाडीची उमेदवारी मागणाऱ्या अनुराधा नागवडे यांचं महाविकास आघाडीत पदार्पण झालं आणि तेथे महाविकास आघाडीच्या उमेदवारीबाबतची रस्सीखेच खऱ्या अर्थी चालू झाली. एकीकडे महाविकास आघाडीत राष्ट्रवादीला उमेदवारी मिळेल हे जे जो वाटत होता अंदाज तो शेवटच्या टप्प्यात चुकीचा ठरू लागला. कारण शिवसेनेचे उपनेते, काष्टीचे सरपंच असणारे साजन पाचपुते यांची शिवसेनेच्या मातोश्रीवर असणारी विशेष दखल या निवडणुकीत उमेदवारी मिळवताना प्रकर्षाने जाणवली. साजन पाचपुते यांनी अक्षरशः राहुल जगतापांची उमेदवारी काढून शिवसेनेच्या वतीने अनुराधा नागवडे यांना दिली. आणि हे सगळं घडत असताना तुतारी चिन्ह नाही हे ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस राहुल जगताप यांनी तरुणांचा रेटा आणि कार्यकर्त्यांचा आग्रह आणि स्वतःची मानसिकता या जीवावर अपक्ष उमेदवारी करण्याचं ठरवलं. अपक्ष उमेदवारी करताना त्यांनी ताकदीने उमेदवारी करू असं ज्यावेळेस ते पुढं आलं त्यावेळेस भाजपात खऱ्या अर्थी चळवळ चालू झाली. भारतीय जनता पक्षाने पहिल्या यादीतच डॉक्टर प्रतिभा पाचपुते यांची उमेदवारी जाहीर करून टाकली होती. त्याचं कारण होतं की शिवसेनेची उमेदवारी अनुराधा नागवडे यांना जाती म्हटल्यानंतर महिला विरुद्ध महिला अशी लढत त्यांच्या चर्चेतून आली. परंतु राहुल जगताप अपक्ष उमेदवारी करतायत हे ज्यावेळेस आणि ते राहणारच हे ज्यावेळेस पुढे आलं त्यावेळेस बबनराव पाचपुते आमदार, विद्यमान आमदार होते, त्यांचे चिरंजीव विक्रमसिंह पाचपुते यांच्या उमेदवारीचा चर्चा पुढे आली आणि पाचपुते कुटुंब कायमच देवेंद्र फडणवीस यांच्या गुडबुकमध्ये राहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांची उमेदवारी बदलून घेण्यास त्यांना फार अडचण आली नाही आणि अशा रीतीने विक्रम पाचपुते यांची उमेदवारी पुढे आली. विक्रम पाचपुते यांची उमेदवारी पुढे आल्यानंतर तिरंगी लढत होईल असं वाटत असतानाच माळी समाजात एक वजनदार व्यक्तिमत्व नेते म्हणून पुढे आलेले अण्णासाहेब शेलार यांची ही उमेदवारी राहते असं कळल्यानंतर पाचपुते यांच्या गटात अंतर्गत गुदगुल्या सुरू झाल्या. ह्या गुदगुल्या विरोधकांना शेवटपर्यंत जाणवल्याच नाहीत.
तुम्ही हा चांगल्या पद्धतीने मागोवा आमच्या समोर ठेवलेला आहे. खरं तर हा इतिहास खूप गरजेचा आहे सर्वसामान्यांसाठी. परंतु जेव्हा ही प्रत्यक्षात निवडणूक सुरू झाली आणि आता विजय आपण पाहिलेला आहे, तर नेमकं काय असं घडलं की ह्या सर्व घडामोडी घडून की विक्रमसिंह पाचपुते यांच्या पथ्यावर हा जो जय आहे तो आला?
ज्येष्ठ नेते आदरणीय बबनराव पाचपुते एकोणीसशे ऐंशी सालापासून निवडणूक करतायत. निवडणूक कशी करायची हे त्यांच्या डोक्यातलं गणित त्यांना पक्क माहिती असतं. पण त्याच वेळेस ह्या निवडणुकीत सगळ्यात मोठी उणीव सगळ्यांना जाणवत होती ते ठराविक नेते दिवंगत झालेले आहेत. त्यात दिवंगत स्वर्गीय शिवाजीराव बापू नागवडे असतील, स्वर्गीय कुंडलिक तात्या जगताप असतील, सदाशिवांना पाचपुते असतील किंवा प्राध्यापक तुकाराम दरेकर असतील यां आणि
स्वस्त धान्य दुकान.
अरुण नाही, ते कार्य कार्यकर्ते म्हणून होते. ते ह्या प्रमुख नेते हे निवडणूक हाताळणारे माणसं म्हणून होते. निवडणूक हाताळायची कशी आणि निवडणूक गाजवायची कशी ह्या लोकांना माहिती होतं. पण हे लोक, हे नेते नव्हते प्रत्यक्ष तिथं. त्याची त्यांची पोकळी सगळ्यांनाच जाणवली. राजकीय दृष्ट्या नाही म्हणत मी, पण एक सामाजिक दृष्ट्या हा विचार करावा लागेल. निवडणूक चालू झाल्यानंतर उमेदवारी विक्रमसिंह पाचपुते यांना मिळाल्यानंतर खऱ्या अर्थी लढाई सुरू झाली. अपक्ष उमेदवारी करीत असणारे राहुल जगताप ज्या पद्धतीने जोशात होते किंवा त्यांचे कार्यकर्ते, तरुण पिढी ज्या पद्धतीने त्यांच्या सोबत होती ती पाहता विरोधकांना नक्कीच धडकी भरत होती. परंतु त्याच वेळी जगतापांच्या अडचणी अशा झाल्या की जगतापांबरोबर पोक्त माणसं कमी दिसत होती, सल्लागार टीम कमी होती, त्यांची कोर कमिटी कोण होती, काय होती याच्यापेक्षा ती प्रत्यक्षात फील्डवर दिसली नाही आणि जगताप एकाकी पडत आहेत असं जाणकारांना कायम वाटत होतं. परंतु जगताप त्याही पद्धतीत लढत होते, लढ लढलेही. जगताप एकीकडे त्यांच्या पद्धतीने लढत होते, घोड विरुद्ध कुकडी असा संघर्ष उभा करण्याचा त्यांचा प्रयत्नही जवळपास सफल झालता. आणि त्याच वेळेस नागवडे आणि जगताप हे नैसर्गिक एकाच एकाच राण्याच्या दोन बाजू आहेत राजकीय दृष्ट्या तालुक्यात. एकाच एकच मत दोन ठिकाणी विभागली जाणार हे त्यावेळेस सगळ्यांच्या दृष्टिक्षेपात होतं किंवा सगळ्यांना दिसत होतं. ज्यावेळेस जगतापांनी उचल खाल्ली त्यावेळेस नागवडे त्याच ताकदीने उतरले होते. अनुराधा नागवडे यांचा एक महिला उमेदवार म्हणून अतिशय चांगला आणि सकारात्मक चेहरा या निवडणुकीत उतरला होता. त्यांना या निवडणुकीत यश मिळालं असे त्यांचे कार्यकर्ते ठामपणे सांगत होते, त्यांनाही विश्वास होता. आणि उद्धव ठाकरे यांचं पाठबळ त्यांच्यासोबत कायम दिसलं, संजय राऊत यांचंही पाठबळ त्यांना दिसलं. परंतु त्यांची सगळ्यात उणीव जाण म्हणजे अडचणीची बाजू ठरली ती शरद पवार आणि त्यांच्या टीमने केलेलं दुर्लक्ष. कारण ज्या पद्धतीने महाविकास आघाडी, श्रीगोंदा तालुका हा राष्ट्रवादीचा प्राबल्य असणारा तालुका आहे, शरद पवारांच्या विचाराचा तालुका असणार आहे, पण तो शरद पवार इथं सभेला नाहीत किंवा जयंत पाटील नागवडेंचे जवळचे नातेवाईक ते इकडे फिरकले नाहीत. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे या दोघांवरच त्यांना अवलंबून राहावं लागलं. त्यात खासदार असणारे लंकेही इकडे फिरकले नाहीत. या सगळ्या परिस्थितीत नागवडे ही अपक्षच ठरतात का काय असं वाटत होतं. परंतु त्या पद्धती त्यांनी ज्या पद्धतीने त्यांची टीम आखली होती किंवा टीम घेऊन ते चालत होते त्या पद्धतीने पाचपुतेंपुढे हे दोघांनी आव्हान उभं केलं असं दाखवलं जात होतं किंवा दिसत होतं. पण प्रत्यक्षात हे दोघं एकमेकाची मतं किती तोडत होते ते पाचपुते यांनाच माहिती होतं. हे दोघं एकीकडे ह्या पद्धतीने लढत असताना पाचपुते मात्र अतिशय शांत पद्धतीने निवडणूक हाताळत होते. ते कुठेही चर्चा करत नव्हते, कोणाला टीकात्मक काही टीका टीका टिप्पणीच्या भानगडीत पडत नव्हते.
स्वतःचं नेटवर्क अतिशय पद्धतशीरपणे राबवत विक्रमसिंह पाचपुते यांनी तरुणांची आणि ज्येष्ठांची एकत्रित मदत घेऊन त्यांचा प्रचार यंत्रणा चालवली होती. शेवट निकालात ते अगदी स्पष्ट दिसलं आणि महिलांचं जे प्रतिभा पाचपुते यांनी जे बचत गटाच्या माध्यमातून अनेक वर्षापासून चालवलेले काम होतं तेही या निवडणुकीत त्यांच्या कामाला आलं लाडक्या बहिणीच्या स्वरूपात. या सगळ्या एकंदरीत गोष्टी झालेली मत नागवडे जगतापांची झालेली मतविभागणी, पाचपुत्यांचं एक संघ असणारी कार्यकर्त्यांची वज्रमूठ आणि त्यांच्या सोबतीला भारतीय जनता पक्षाचा असणारा भक्कम पाठिंबा, या सगळ्या गोष्टी ह्या विक्रमसिंह पाचपुते यांच्या विजयाला पोषक ठरत गेल्या. त्या निकालातूनच पुढे आल्या, तोपर्यंत त्या कुणालाही जाणवत नव्हत्या, त्या फक्त पाचपुते गटालाच माहिती होत्या.
विक्रमसिंह पाचपुते यांची पहिलीच टर्म ही होती. गेली एक दोन पंचवार्षिक मध्ये दादांना त्यांनी मदत केली, अशा पद्धतीने निवडणूक कशी हाताळायची त्यांनी पाहिलं, परंतु एक उमेदवार म्हणून त्यांची पहिली वेळ होती आणि पहिल्याच वेळी त्यांनी मजल मारली. अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्या त्यांच्या यशाच्या एकातून गुरुकिल्ली ठरल्या?
विक्रमसिंह पाचपुते दोन हजार बारा साली लोकसभेला नगर दक्षिण मधून उमेदवार जवळपास निश्चित झाले. राष्ट्रवादीकडून त्यांना उमेदवारी मिळणार होती, परंतु राजीव राजळे यांची ऐनवेळेस उमेदवारी झाली आणि विक्रमसिंह यांना थांबावं लागलं. थोडेसे नामोमेद होऊन ते थोडेसे त्यातच दोन हजार चौदाला बबनराव पाचपुते यांचा पराभव झाल्याने ते थोडेसे बॅकफुटवर गेले, ते थोडेसे राजकारणापासून बाजूला गेले, त्यांच्या कारखान्याच्या अडचणी पुढे आल्या. एकंदरच त्या एक चार पाच वर्षात त्यांच्या अडचणी वाढतच गेल्या आणि ह्या सगळ्या प्रकारे ते सगळ्यांपासून दूर गेले. दूर गेल्यानंतर दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस बबनराव पाचपुते पुन्हा निवडणुकीत उभे राहिले त्यावेळेस विक्रमसिंह पाचपुते पुन्हा एकदा मैदानात आले. वडिलांना आधार, वडिलांच्यासाठी गरज होती, वडिलांची वडिलांना आपली गरज आहे हे त्यांच्या लक्षात आले होते. राजकारणात पुन्हा सक्रिय झाले. दोन हजार एकोणीसला त्यांनी जिंकली निवडणूक. त्यावेळेस सदाशिव अण्णा पाचपुते त्यांच्यासोबत मदतीला होते. घरातला माणूस असला की अडचणी कमी होतात आणि त्या पद्धतीने ते सदांना असल्यामुळे तेही काही काळ बाजूला होते. परंतु सदांनांच्या जाण्यानंतर विक्रमसिंह पाचपुते यांनी स्वतः सूत्रे हातात घेतली. सूत्रे हातात घेतल्यानंतर मध्यंतरीच्या काळात एक तीन वर्षाच्या काळात त्यांनी विकास कसा करायचा, विकास कसा साधायचा हे पाहताना विकास निधी आणायचा कसा यावर जास्त भर दिला आणि मोठ्या प्रमाणात आणलेला तालुक्यात विकास निधी हा विक्रमसिंह पाचपुते यांच्यामुळेच तालुक्यात आला हे सांगायला काय कोणा ज्योतिषाची ज्योतिषाची गरज नाही. एकीकडे प्रशासन कसं हाताळायचं हे त्यांना एक लक्षात येत होतं आणि त्याच वेळी लोकसभा निवडणुकीत खासदार सुजय सुजय विखे पाटील यांची सगळी यंत्रणा ही विक्रम पाचपुते यांच्या हातात आली आणि निवडणूक यंत्रणा प्रत्यक्षात मतदार कसे हाताळायचे हे प्रात्यक्षिक त्यांना त्या लोकसभेच्या निवडणुकीत मिळालं.
आणि ते मिळाल्यानंतर त्यांनी त्याचं कसब या विधानसभा निवडणुकीत पूर्णपणे दाखवलं. अतिशय शांत डोकं ठेवून, डोक्यावर बर्फ ठेवून, तोंडात साखर ठेवून प्रत्येक लोकांशी संवाद साधत त्यांनी हाताळलेली निवडणूक. मग त्यावेळेस विरोधकांकडे विरोधकांच्या टीकेकडे दुर्लक्ष केलं. वडील आजारी, आईचं तिकीट आपण घेतलेलं, ह्या सगळ्या ह्याच्यात विवंचनेत विक्रम पाचपुते यांनी अतिशय पद्धतशीरपणे, सफाईदारपणे विजय मिळवला. या सगळ्या विजयात त्यांचा वाटा सगळ्यात मोठा होता वडिलांचा. ही निवडणूक विक्रमसिंह पाचपुते यांची नाहीच, ही ही बबनराव पाचपुते यांचीच निवडणूक आहे असे विरोधक धरत होते आणि सामान्य मतदार धरत होता. त्याचा सगळ्यात मोठा फायदा हा विक्रम पाचपुते यांना मिळाला. त्याचं कारण विक्रम पाचपुतेंवर आरोप प्रत्यारोप कमी झाले, बबनराव पाचपुते यांची चर्चा जास्त झाली आणि त्या सहानुभूतीचा फायदा त्यांना मिळाला. हा एक भाग. दुसरा भाग, प्रतापसिंह पाचपुते हे विक्रमसिंह यांचे बंधू आहेत. त्यांनी अतिशय पडद्यामागे राहून सूत्रे हलवली. ते कधीच फ्रंटला दिसले नाहीत, पण पडद्यामागचे सूत्र सगळे त्यांनी हलवले. या यशात त्यांचाही मोठा वाटा आहे. लाडकी बहीण योजना, केलेले काम, केलेला विकास किंवा होणारी मतांची विभागणी, या सगळ्या घडामोडीत पाचपुते कुटुंब जिंकते हे ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस काठावरचे दहा वीस टक्के जे मतं होते ते त्यांच्या पदरात गेले. त्याच्यामुळे विजय सुकर होण्यास त्यांचा मदत झाली.
अशी आता चर्चा आहे की खरं तर विक्रमसिंह पाचपुते यांच्या यशाचं गेम चेंजर राहुल जगताप आहेत, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हा अशी एक चर्चा आहे की महाविकास आघाडीने राहुल जगतापांना डावललं. महाविकास आघाडीने डावलल्यानंतर सरळ सरळ महाविकास आघाडीची अधिकृत उमेदवारी अनुराधा नागवडे यांना गेली. परंतु अपक्ष उमेदवार जर राहुल जगताप राहिले नसते तर समोरासमोर लढत झाली असती, ही चर्चा असती तरी अण्णासाहेब शेलार यांची उमेदवारी वंचित कडून होती, ती कायम राहिलेली आहे. मग अण्णासाहेब शेलार राहिले असते की तिरंगी लढत झाली असती. माळी समाजाचा वोट बँक ही पाचपुतेंशी निगडीत आहे, त्यामुळे पाचपुतेंना तोटा होईल ही चर्चा त्यावेळेस होती. परंतु राहुल जगताप जर गेम चेंजर म्हणावं, राहुल जगताप हे पाचपुत्यांसाठी उभे राहिलेत असं तुमचं म्हणणं होतं, पण तसं प्रत्यक्षात कधी झालं असतं राहुल जगताप जर तीन चार नंबरला राहिले असते तर. राहुल जगतापांनी महाविकास आघाडीच्या अनुराधा नागवडे यांच्यापेक्षा आठ ते दहा हजार मतं जास्त मिळवलेत. याचा अर्थ खरे दावेदार हे या निवडणुकीत महाविकास आघाडीचे राहुल जगताप होते हे मतदारांच्या मतदानातून लक्षात येतं. त्याच्यामुळे गेम चेंजर हे नागवडे पा जगताप हे दोघं पण आहेत. त्याचं कारण दोघांना माहिती होतं आपलं मतविभाजन झालं ते विरोधकांच्या पथ्यावर पडतं. ह्या दोघांनाही हे समजून घेणं गरजेचं होतं. नागवडेंनी एक पाऊल मागं जाऊन जर राहुल जगतापांना थांबवलं असतं तर ते सोयीस्कर झालं असतं. पण या जर तरच्या गोष्टीत, कारण गेल्याही वेळेस दोन हजार एकोणीसला घनश्याम शेलार विरुद्ध बबनदादा पाचपुते अशी ज्यावेळेस लढाई झाली त्याही लढतीत पाचपुते जिंकले होते.
तो तिरंगी लढती दुरंगी लढतीचा हा जो काय ट्रेंड आहे तो आता बदलतोय, कारण तरुणांची दुसरी फळी पुढे येते. श्रीगोंद्यात जातीपातीचं राजकारणही कमी झालं किंवा संपलंय आणि दुसऱ्या फळीने कारभार हातात घेतला, त्याचाही फायदा पाचपुतेंनाच होतोय असं दिसतंय.
विक्रमसिंह पाचपुते नंतर दोन नंबरला राहुल दादा राहिले, तर नेमकं राहुल दादांना अपयश पदरी पडण्याचं नेमकं कारण काय?
नाही, राहुल जगतापांनी जी लढत दिली ती अतिशय कौतुकास्पद आहे. त्याचं कारण असं आहे, राहुल दादांना अपक्ष उमेदवारी करताना पक्षाचा कुठलाही आधार नव्हता, कुठलाही बडा नेता त्यांच्यासोबत तालुक्यातला नव्हता. शरद पवार साहेबांचा फोटो त्यांनी बॅनरवर लावला म्हणजे शरद पवारांचा वरदहस्त होताच असंही प्रत्यक्षात दिसलं नाही किंवा असेलही, परंतु तो जाणवलं नाही. हा एकीकडे भाग असताना त्यांचा कुकडी कारखाना फार अडचणीत होता. कुकडी कारखान्यात स्वर्गीय कुंडलिकराव जगतापांनी ज्या पद्धतीने कुकडी कारखाना उभारला, ह्या अडचणी सगळ्यांच्या वाट्याला आहेत. एक व्यवसाय चालवायचा म्हणलं या अडचणीतून प्रत्येकाला जावं लागतं, हे काही नवीन नाही, हे त्यांच्या बाबतीतच घडले असं नाही, हे सगळ्यांच्या बाबतीत घडते. परंतु राहुल दादांनी पहिल्या मतापासून राहुल दादांना अपक्ष असल्याने सुरुवात करायला लागली. पक्षाचा कुठलाही आधार नव्हता, पक्षाची अधिकृत मतं कुठलीही बरोबर नव्हती. त्यांनी ज्या पद्धतीने हळूहळू सुरू केलं, त्यांचा त्यांच्या अडचणी किंवा त्यांची का निवडणूक हाताळण्याचे कौशल्य जे आहे ते फार अप्रतिम आहे. म्हणजे राहुल जगताप यांनी हे निवडणुकीत मिळवले बासष्ट हजार मते फक्त आणि फक्त राहुल जगताप यांच्यामुळेच मिळाली, याच्यात कुणाचाही वाटा नाही. मग राहुल जगताप जर तालुक्यातले बासष्ट हजार मतांचे जर मालक असले तर आज सगळ्यात प्रबळ विरोधक म्हणून तेच आहेत. कारण त्यांनी ज्या पद्धतीने कुकडी पट्टा असेल, काही प्रमाणात जिरायत पट्टा असेल, या भागातून ज्या पद्धतीने मतं मिळवली ते पाहता त्यांचं कौतुकच करावं लागेल, ते पराभूत झाले असले तरी. राज्यातच एकूण सगळी परिस्थिती पाहता शरद पवारांची तुतारी सुद्धा दहा आमदारांवर आली आणि एकटे राहुल जगताप श्रीगोंद्यात बासष्ट हजार मतं घेतात. याचा अर्थ राहुल जगतापांच्या बरोबर लोक आहेत, नाकारता येणार नाही. पण त्यांच्या चुका ह्या उमेदवारीत पाच दहा पाच सहा दिवस ते मुंबईत थांबून राहिले, कारण नसताना तिकीट मिळाले आशेने इकडचा संपर्क तुटला आणि त्यांचा पाच वर्षात संपर्क राहिला, पण तो ठराविक लोकांपुरता मर्यादित राहिला. आलेले फोन न घेणे हे त्यांच्यासाठी जो अडचण सुजयदादांची झाली तीच अडचण राहुल दादांची झाली. कारण फोन न घेतल्यामुळे त्यांच्या कामात ते व्यस्त राहिल्यामुळे फोन न घेणं हे त्यांच्यासाठी थोडंसं कार्यकर्त्यांची नाराजी ओढून घेणं होतं. पण तरुणांचा मोठा पाठिंबा त्यांना होता, तरुणांचं मोठं पाठबळ होतं, तरुणांचा मोठा जथ्था होता त्यांना. परंतु त्यांचे जे अडचणीतले काम, अडचणीतल्या अडचणी होत्या राजकीय प्रचारातल्या, त्या विशेष करून पाचपुतेंनी शोधल्या आणि त्याच्यावर त्यांनी वार केले. त्याच्यामुळे जगताप हे विजयापर्यंत जाऊ शकले नाहीत असं मला वाटतं.
विक्रम पाचपुते विक्रमी मताने निवडून आलेले आहेत.
आता त्यांच्या पुढे की या पाच वर्षात काय आव्हानं असतील आणि ते कसे पेलवतील?
नाही, आव्हानं प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक आमदाराला आहेतच. म्हणजे किती दिवसानंतर आपण हाच प्रश्न विचारला तरी तेच उत्तर पुन्हा पुन्हा येणार आहेत. आता पाण्याचा एक विषय आहे. कुकडीचा पाणी हा निवडणुकीत पुढं न आलेला, मुळात ही निवडणूक भावनात्मक झाली. ही निवडणूक विकासावर किंवा प्रश्नांवर झालीच नाही. श्रीगोंद्याची प्रत्येक निवडणूक ही भावनेवरच होती. भावनिक मुद्दे पुढे येतात आणि निवडणुकीतला विकास आणि बाकीचे प्रश्न गायब होतात. आता सगळ्यात महत्वाचा, सगळ्यात कुकडीच्या पाण्याचा एक प्रश्न आहे की कुकडीचं रोटेशन व्यवस्थित मिळालं पाहिजे, उन्हाळ्यातले पाणी व्यवस्थित मिळालं पाहिजे, हे चालूच राहणार आहे. वर वळसे पाटील आहेत, खाली खाली रोहित पवार, राम शिंदे दोन आमदार आहेत आणि आता सत्ता त्यांची, त्याच्यामुळे त्यांना विरोध करताना सुद्धा अडचणी येणार आहेत. परंतु कौशल्य बबनदादा असल्यामुळे त्यांना त्या पटीत कौशल्य हे मिळेल, त्यांना अभ्यासही झालाय त्या पद्धतीने, त्यांचा त्या पद्धतीने करावं लागेल. घोड कुकडीचा विषय बाजूला ठेवला. साकळाईचा मुद्दा फक्त निवडणुकीपुरता येतोय असंही नाही, साकळाईसाठी त्यांना प्रयत्न करावे लागणार आहेत. साकळाई व्हावी ही इच्छा तालुक्यातल्या त्या भागातल्याच नव्हे तर सगळ्यांचीच आहे. त्यासाठी एक प्रश्न प्रलंबित आहे, तो सोडावा लागेल. अजून श्रीगोंदा तालुक्यात श्रीगोंदा तालुक्यात रस्त्यांची कामं मोठ्या प्रमाणात झाली हे मान्य, परंतु जे राहिलेले रस्ते आहेत किंवा दर्जांचा प्रश्न आहे तो एक त्यांना विशेष करून लक्ष द्यावं लागणार आहे. श्रीगोंदे शहरात जिल्हा आरोग्य ग्रामीण रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, जिल्हा उपरुग्णालय ते मंजूर होऊन पडलेलं आहे. तसाच तो प्रश्न त्यांच्या काळात तातडीने सुटला पाहिजे. श्रीगोंद्यातले अभ्यासिका केंद्र आहेत, क्रीडा संकुल आहेत, हे प्रश्नही महत्वाचे प्रलंबित आहेत. तुमचा निधी येतोय पण त्याचा उपयोग किती होतोय हे आमदारांचं काम आहे. आता आता त्यांना दुसरीकडे बोट दाखवून दाखवता येणार नाही, स्वतः करावं लागणार आहेत. आरोग्याचे प्रश्न आहेत. श्रीगोंद्यातले ऍक्सिडेंट झालेला रुग्णाला जर पुण्याला जावं लागत असलं, नगरला जावं लागत असलं तर मग हे तर खरंच सुधारणा झाली का, हा विषय येतो पुढं. बाकीचे अनेक किरकोळ कारकोळ विषय आहेत, पण सुरुवातीला टप्प्याटप्प्याने पुढे जायला बोला. आधुनिक महाविद्यालय ज्या शिक्षण संस्था आहेत त्या सगळ्या नेत्यांच्या आहेत आणि त्या खाजगी आहेत. सरकारी काहीतरी शिक्षणाचं साधन असावं इथं, या दृष्टीने कृषी महाविद्यालय आपलं जे गेलंय त्याच्या पद्धतीने त्याच्यात बदल काय करता येतोय का. श्रीगोंदे शहराला व्यापारी वर्गाला आधार देण्यासाठी अशा हे उपक्रम श्रीगोंद्यात तरी राबवावं लागत आहे. नंबर एक. नंबर दोन, रस्त्यांचे आता रस्त्यांचे प्रश्न मी तर मांडलेत, पाण्याचा प्रश्न झाला, विजेचा प्रश्न झाला, याच्यापेक्षा वेगळं काय पुढे जाता येईल का? आधुनिकीकरण श्रीगोंद्यात काय आणता येईल का? एम I D C तुमच्या नावावर सातबाऱ्यावर एम I D सीचा उतारा झालाय सातबाऱ्याचा, पण एम I D सीत कंपन्या, उद्योग, व्यवसाय त्या संदर्भात आणण्यासाठी किंवा बा काय नेमकं करता येईल? आता हे विक्रम पाचपुते यांचं पुढचं विजन आहे.
व्हिजन ट्वेंटी ट्वेंटी हे त्यांच्या वडिलांनी केलं स्वप्न पाहिलं होतं, ते आता प्रत्यक्षात उतरायची जबाबदारी ही विक्रम पाचपुते यांची. आणि सगळ्यांना बरोबर घेऊन, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन, हित आध्यात्मिक वारसा आहे संत शेख मोहम्मद महाराजांचा, त्या महाराजांच्या मंदिराला, मठाला किंवा दर्ग्याला कुठेतरी एक व्यापक स्वरूप देणं गरजेचं आहे. तोच प्रश्न, तीच वर्गणी, तीच यात्रा याच्यापुरतं मर्यादित ते नाही. शिर्डीसारखं आपल्याला आपलंही मोठं तीर्थक्षेत्र आहे, त्या दृष्टीने थोडंसं एक सामुदायिक या एकत्र सगळे करून तिथं या दृष्टीने थोडेसे प्रयत्न करणं गरजेचं आहे. आध्यात्मिक, सामाजिक काही विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्नही मार्गी लावण्यासाठी त्यांना मुलींची सुरक्षितता म्हणजे महाविद्यालयीन विद्यालयीन मुलींची सुरक्षितता हा श्रीगोंदे शहरातला सगळ्यात ज्वलंत प्रश्न झालेला आहे. त्या दृष्टीने एकत्रित विक्रमसिंह पाचपुते यांना लवकरात लवकर बैठका घेऊन चर्चा करून याच्यावर सर्वसमावेशक एक तोडगा काढावा लागणार आहे. त्या दृष्टीने त्यांना प्रयत्न करावा लागत आहे.
खरं तर विक्रमसिंह पाचपुते तरुण आहेत, उमदे आहेत, चाणाक्ष आहेत, प्रत्येक गोष्टीची त्यांना जाण आहे आणि ज्या लाडक्या बहिणीने त्यांना तारलं, मला असं वाटतं की त्यांच्या सुरक्षेसाठी जसा जो आपण आता मुद्दा मांडला तीही सुरक्षा सध्या ऐरणीवर आहे. रोहित पवारांनी कर्जत जामखेडला भरोसा असेल सेपरेट युनिट सुरू केलं, असं काही त्यांनी करावं असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही ते फार गरजेचं आहे. महिलांची आणि मुलींची सुरक्षितता. काही दिवसात हा प्रश्न ऐरणीवर आला आणि त्या दृष्टीने थोड्या अडचणी सामाजिक जाणवत आहेत. कुणाला बोलता येत नसलं तरी शालेय विद्यार्थींपासून तर महिलापर्यंत ज्या अडचणी आहेत त्या सगळ्यांना डोळ्या देखत दिसत आहेत. त्यांच्याविषयी थोडंसं आपण जनजागृती करणं गरजेचं आहे. भरोसा असेल, भरोसा हा नेत्यांवर लोकांचा पाहिजे आणि नेत्यांचाही लोकांवर पाहिजे, तेच राबलं पाहिजे. आणि प्रशासनात पोलीस अधिकाऱ्यांना किंवा पोलिसांना थोडीशी मोकळीक देऊन त्यांच्या पद्धतीने जर काम त्यांच्याकडून करून घेतलं काही दिवस तर एक थोडंसं बंधनं येतील, काहीतरी दबाव गट तयार होईल, या दृष्टीनेही थोडेसे प्रयत्न करावे लागेल. पण याच्यात फक्त आमदार विक्रमसिंह पाचपुते यांची एकट्याची जबाबदारी नाही, तर सर्वसमावेशक जबाबदारी आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी एकत्रित येऊन हा प्रश्न हा थोडासा हाताळला पाहिजे असं मला वाटतं.
मित्रांनो, काटे साहेबांनी खूप दिलदारपणे, उघडपणे वास्तव आपल्या समोर मांडलेलं आहे आणि खरंच त्यांनी जो मागोवा घेतलेला आहे, जो इतिहास आपल्या समोर ठेवलेला आहे, पुढचं व्हिजनही समोर ठेवलेलं आहे, चालू घडामोडीवर थेट भाष्य त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. महिलांचा सुरक्षेच्या विषयाबद्दल सुद्धा त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे, जेणेकरून येत्या काळामध्ये आमच्या असलेल्या माता भगिनी या सुरक्षित राहतील, विद्यार्थिनी सुरक्षित राहतील आणि एकूणच आता आमदार झालेले विक्रमसिंह पाचपुते हे जरी आमदार झाले असले तरी सुद्धा राहुलदादा असतील किंवा अनुराधाताई असतील, या सुद्धा एका अर्थानं आमदारच आहेत. जरी त्यांना मतदारांनी नाकारलं जरी असलं तरी सुद्धा त्यांच्या पाठी सुद्धा असलेलं संख्याबळ हे नक्कीच चांगलं आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी का होईना पुन्हा या तिघांनाही आमदार या नात्यानं, नागरिक या नात्यानं पुन्हा श्रीगोंद्यामध्ये येणं ठेवावे लागेल आणि ती नाळ कायमस्वरूपी ठेवावी लागेल असंच वाटतं. साहेब, आपण आज आमच्या या कार्यक्रमाला आलात, खूप छानपणे मतं तुम्ही या ठिकाणी मांडलीत, याबद्दल Daksh time twenty four twenty four लाईव्हच्या वतीनं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.